नमस्कार मित्रांनो, आपला बळीराजा या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, सहा जुलै दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वपूर्ण जी आर काढला आहे. हा जी आर खूप महत्त्वाचा आहे, कारण तुम्ही पाहिलं असेल महाराष्ट्रामध्ये विविध कामगार महामंडळ आहेत, जसं की महाराष्ट्र राज्य इमारत व इतर कामगार कल्याणकारी महामंडळ म्हणता येईल किंवा घरेलू कामगार महामंडळ. त्यानंतर अजून पण डिमांड होती सरकारकडे की जसं की शेतमजूर असतील किंवा असंघटित क्षेत्रात जे कामगार आहेत, तुम्ही दवाखान्यामध्ये पाहू शकता, ऑफिसमध्ये पाहू शकता किंवा जे चित्रपट आहेत तिथं भरपूर प्रमाणात तुम्हाला मोठ्या प्रमाणावर कामगार पाहायला भेटतात. तर त्यांचीसुद्धा डिमांड होती की एक आमच्यासाठी सुद्धा महामंडळ असावे. तर शासनाने याच्यावर तोडगा म्हणून जे विविध कामगार महामंडळ आहेत, महाराष्ट्र इमारत व इतर कामगार महामंडळ, घरेलू कामगार महामंडळ किंवा इतर, या सर्वांचं मिळून एक सर्वसमावेशक असे महाराष्ट्र राज्य असंघटित कामगार महामंडळ स्थापन करावे म्हणून. तर त्या संदर्भात महाराष्ट्र शासनाने सहा जुलै दोन हजार तेवीस रोजी एक जी आर काढून या संदर्भात आपल्याला माहिती दिली. तर यानुसार बघा, सहा जुलै दोन हजार तेवीसला जे जी आर आलं आहे याच्यामध्ये स्पष्ट सांगितलं आहे की जे जुने बांधकाम कामगार कामगार महामंडळ आहेत किंवा घरेलू कामगार महामंडळ आहे, तर यांची मिळून एकच सर्वसमावेशक असे कामगार महामंडळ स्थापन करणार. त्याचं नाव आहे महाराष्ट्र राज्य असंघटित कामगार कल्याण महामंडळ म्हणून. तर याच्यामध्ये शेतमजूर असतील किंवा चित्रपटात विविध ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्हाला बघा कामगार पाहायला भेटतात किंवा कामाला पाहायला भेटतात, जे डायरेक्ट म्हणतो ना आपण संघटित नाहीत, म्हणजे ज्यांचा पी एफ कट होत नाही किंवा ते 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 सोडून सर्व लोक या कामगार महामंडळामध्ये येतात. तर चला आपण जी आर कोणता आला ते पाहू. तर या ठिकाणी बघू शकता, तुम्हाला जर ही माहिती पाहिजे असेल तर त्याची लिंक तुम्हाला पिन कमेंटमध्ये सुद्धा पाहायला भेटेल, सोबत डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ती लिंक असणार आहे. कृषी बाजार डॉट कॉम या वेबसाईटवर तुम्हाला पाहायला भेटेल. या ठिकाणी दिले की शेतमजूर तसेच असंघटित क्षेत्रात जे काम करण्यासाठी एक आनंदाची बातमी, आता बांधकाम कामगारप्रमाणे सर्व योजना या महाराष्ट्र राज्य असंघटित कामगार कल्याण महामंडळाला मिळणार आहे. पण ऑलरेडी तुम्ही पाहिलं असाल जे बांधकाम कामगार जे बांधकाम कामगार आहेत ते सुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड आहेत. तर या संदर्भात आपण माहिती पाहू. तुम्हाला जर ही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही सहा जुलै दोन हजार तेवीसचा कामगार विभागामार्फत आलेला जी आर या ठिकाणी पाहू शकता. आता याच्यामध्ये काय काय माहिती दिली आपण सरळ जी आर पाहू, माहिती न पाहता डायरेक्ट जी आर पाहू. या ठिकाणी तुम्ही क्लिक करून जी आर पाहू शकता. जी आर महाराष्ट्र वेबसाईटवर आहे. ओके. राज्यातील असंघटित कामगारांना सामाजिक सुरक्षा व कल्याणकारी योजनांचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र राज्यात असंघटित म्हणजे महाराष्ट्र राज्य असंघटित कामगार कल्याण महामंडळ स्थापन करण्याबाबत हा जी आर कधी आला आहे? सहा जुलै दोन हजार तेवीसला. ह्या ठिकाणी सांगितले की असंघटित क्षेत्रातील कामगार हे देशाचा अर्थव्यवस्थेचा मुख्य कणा आहे. शेती, उद्योग इतर एकूण सर्वच आर्थिक क्षेत्रात असंघटित क्षेत्राचे क्षेत्रातील कामगारांचे योगदान मोठ्या प्रमाणावर आहे. म्हणजे कामगारासंदर्भात ह्या ठिकाणी ती माहिती दिली आहे. त्यानंतर सांगितले की राज्यातील असंघटित क्षेत्रातील विविध व्यवसायात काम करणाऱ्या असंघटित कामगारांच्या संघटना तसेच लोकप्रतिनिधीच्या सातत्याने किंवा असंघटित कामगाराच्या व्यवसायांचं वर्गीकरण कामगारांच्या कल्याणाकरता कल्याण मंडळी स्थापन करण्याबाबत वेगवेगळी मागणी करत होते. कोण कोण करत होतं? संघटना करत होते, लोकप्रतिनिधी करत होते आणि जे संघटित कामगार आहेत ते सुद्धा म्हणत होते की आम्हाला वेगवेगळे कल्याण महामंडळ स्थापन करावे म्हणून, जसे बांधकाम कामगाराची योजना आहे. तर शासन काय म्हणते, अशा प्रकारे वेगवेगळ्या व्यवसायात काम करणाऱ्या असंघटित कामगारासाठी वेगवेगळी स्वतंत्र कल्याण मंडळी स्थापन करण्याऐवजी सर्व समावेशक एकच महामंडळ, या ठिकाणी सेंटेन्स लक्षात घ्या, अशा प्रकारे वेगवेगळ्या व्यवसायात काम करणाऱ्या असंघटित कामगारासाठी वेगवेगळी स्वतंत्र कल्याण मंडळे स्थापन करण्याऐवजी सर्व समावेशक एकच महामंडळ स्थापन करून सर्व असंघटित कामगारांना सामाजिक सुरक्षा व कल्याणकारी योजनेचा लाभ देणे योग्य होईल या ठिकाणी सांगितले. त्या अनुषंगाने असंघटित कामगाराकरता कल्याण महामंडळ स्थापन करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे शासनाने स्पष्ट सांगितले की आम्हाला स्थापनच करायचं होतं. आता शासनाने या ठिकाणी पहा, अठ्ठावीस जून दोन हजार तेवीस रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत झालेल्या निर्णयानुसार असंघटित कामगारांना आर्थिकदृष्ट्या निम्न स्तरातील घटकास सामाजिक सुरक्षा व विविध कल्याणकारी योजना लाभ मिळण्यासाठी महाराष्ट्र राज्य असंघटित कामगार कल्याण महामंडळ त्यांच्या अंतर्गत उद्योग व्यवसाय क्षेत्रात एकोणतीस आभासी मंडळे स्थापन करण्याच्या शासन काय करते, मान्यता देत आहे. या संदर्भात पुढे माहिती दिली आपण. या ठिकाणी सांगितले आता एकच तुम्हाला महामंडळ स्थापन पाहायला भेटेल, म्हणजे कोणतं, तर महाराष्ट्र राज्य असंघटित कामगार कल्याण महामंडळ. ओके, या संदर्भात सुद्धा याच्यामध्ये माहिती दिली. आता याच्यामध्ये कोण कोण येणार आहे? आता बरेच जण म्हणतील बांधकामासाठी बांधकामाच लोक येतील, घरेलूमध्ये घरेलूच येतील, त्याची लिस्टसुद्धा या ठिकाणी दिली आहे. अनऑर्गनाइज लेबर म्हणून या ठिकाणी सांगितले आणि एकोणतीस एकोणचाळीस कॅटेगरीमध्ये तीनशे चाळीस जॉब इन्क्लूड केले आहेत. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता ॲग्रिकल्चर लेबर, नंतर honey gathering, horticulture and flowering, म्हणजे ॲग्रिकल्चर संदर्भात म्हणजे शेती संदर्भात जे मजूर आहेत ते सर्व याच्यामध्ये येतात. त्यानंतर ॲनिमल हजबंड्रीमध्ये बघा, पक्षीपालनमध्ये सर्व जसं पोल्ट्री, शेफर्डिंग, वेटरनरी टेक्निशियन म्हणजे जे ॲनिमल संदर्भात आहे, मीट एक्सपोर्ट विपोर्ट ते सर्व याच्यामध्ये येतात. नंतर डेअरी डेअरी संदर्भात दिली या ठिकाणी मिल्क ट्रान्सपोर्ट जे ॲक्टिव्हिटी समजा ड्रायव्हर असणार आहे किंवा तिथं काम करणारे लोक असणार आहे ते सर्व डेअरी संदर्भात किंवा त्या इंडस्ट्री संदर्भात जे कामगार आहेत सर्व याच्यामध्ये येणार आहे. नंतर डोमेस्टिक ड्रायव्हर याच्यामध्ये इन्क्लूड आहेत, याच्यामध्ये कार ड्रायव्हर, ओके, त्या संदर्भात, ओके, संपूर्ण माहिती सायकल रिक्षा पुलर म्हणून या ठिकाणी दिलं आहे, तर हे सर्व याच्यामध्ये इन्क्लूड होणार आहे. प्रोफेशनल ड्रायव्हर आपण ह्या ठिकाणी आता फक्त जे मेन आहेत ते पाहू. ड्रायव्हर याच्यामध्ये इन्क्लूड आहेत. डोमेस्टिक म्हणजे घरगुती जे कामगार आहेत त्यांच्यासाठी घरेलू कामगार म्हणतो आपण, जे कुक, किचन, झाडू वगैरे करतात ते सुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड असणार आहे. बिडी कामगार किंवा त्या संदर्भात जे शिकार का कामगार आहेत ते सुद्धा, पोर्टवर काम करणारे हमाल विमाल, पोर्ट डिलिव्हरी बॉय हे सर्व याच्यामध्ये येणार आहेत. नंतर गारमेंट हँडलूम बनवणारे हे सर्व. नंतर बघा प्रेस संदर्भात जे कामगार आहेत, जर्नलिस्ट, इलेक्ट्रॉनिक मीडिया संदर्भात याच्यामध्ये जर्नलिस्टसुद्धा दिलेलं आहे, writer, interviewer, cameraman, editor, anchor हे सर्व याच्यामध्ये इन्क्लूड आहेत. हॉस्पिटॅलिटी किंवा त्या संदर्भात तुम्ही पाहिलं असेल जे क्लीनर ऑफिस आहे म्हणजे सेवा देण्यासंदर्भात धोबी झाले, डेकोरेशन झाले, लॉन्ड्री झाले, रिसेप्शनिस्ट झाले, वेटर झाले, वॉटर पाणी हाताळणारे ते सर्व याच्यामध्ये येणार आहेत किंवा यामध्ये ती नोंदणी करू शकतात.
त्यानंतर बँकिंग फायनान्स त्या संदर्भात समजा उदाहरणार्थ ऑफिसमध्ये अकाउंटंट असेल, बँकिंग एजंट, कॅशियर, क्लर्क, नंतर क्लर्क अकाउंटंट, ई कॉमर्स संदर्भात financial, income tax adviser, okay, जे ॲडवायझर आहे संपूर्ण ते सर्व याच्यामध्ये येतात. शेअर मार्केट ब्रोकर असणार, इन्शुरन्स एजंटसुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड आहेत. नंतर ब्युटी संदर्भात किंवा त्याच्या संदर्भात जे कामगार आहेत किंवा इंडस्ट्रीमध्ये जे काम करतात ते सुद्धा याच्यामध्ये नोंदणी करू शकतात. याच्यामध्ये ब्युटिशियनसुद्धा करू शकतो, सलूनवाले, हेअर ड्रेसिंगवाले, मेहंदी आर्टवाले. नंतर सिनेवर्क किंवा त्या संदर्भात जे आर्टिस्ट आहेत, कॅमेरामन, सिने आर्ट आपण ऑलरेडी पाहिले या संदर्भात, ते सर्व याच्यामध्ये येणार आहेत. आता मेन बघा घरेलू कामगार आणि ऑलरेडी आपण घरेलू कामगार पाहिले, डोमेस्टिक वर्कर. आता कन्स्ट्रक्शन आणि त्या संदर्भात जे इंडस्ट्री यांच्यासाठी सेपरेट महामंडळ होतं, म्हणजे बांधकाम कामगारासाठी. आता हे सुद्धा याच्यामध्ये टाकलेत, म्हणजे सर्व समावेशक असं एकच महामंडळ तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे जुनं जे बांधकाम महाराष्ट्र बांधकाम इमारत बांधकाम कामगार व इतर जे कामगार आहेत त्यांच्यासाठी सेपरेट होतं, ते आता याच्यामध्ये टाकले. याचा अर्थ की जे जुने महामंडळ आहे ते बंद तुम्हाला लवकरच पाहायला मिळणार आहे. याच्यात बिल्डिंग अँड रोड मेंटेनन्सवाले, कन्स्ट्रक्शन लेबर आहेत, नंतर पार्क फुटपाथ बनवणारे, डॅम बनव ब्रिज बनवणारे सर्व याच्यामध्ये येतात. Earthwork, extraction sand oil, fixing, modelling and windows, grill door, हे सर्व हे संपूर्ण माहिती तर तुम्ही एकदा व्हिडिओ कॉल करून ही माहिती पाहू शकता. नंतर शिक्षण संदर्भात इंडस्ट्री आहे, कोचिंग सेंटर आहे, शिक्षामित्र आहे, टेक्निशियन आहे, म्युझिक टीचर आहेत, हे सर्व याच्यामध्ये नोंदणी करू शकतात. एंटरटेनमेंट किंवा तुम्ही पाहिलं असेल ऑडिओ व्हिज्युअल वर्कर आहेत, एखादा मूवी वगैरे बनवताना जे कामगार लागतात, एडिटिंग बिडिटिंग सर्व करणारे, सर्व डान्सर समजा मॉडेल ॲक्टर, पोएट्री करणारे, फॉल्क आर्टिस्ट, ते सर्व याच्यामध्ये नोंदणी करू शकतात. म पापड संदर्भात जे मेकिंग करतात ते तयार करतात, मसाला पापड, बेकरी वर्क, हे सर्व याच्यामध्ये नोंद, म्हणजे सर्वच ज्या ठिकाणी कामगार आहेत तुम्ही पाहिलं असेल, जे सरकारी नोकरी जर सोडली तर बाकीचे जे इतर लोक आहेत ते सर्वांसाठी या ठिकाणी नोंदणी करता येणार आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्र शासनाने जो निर्णय घेतला आहे तो खूप चांगला घेतला असं म्हणता येईल. कम तुम्ही पाहिलं असेल बांधकाम कामगारामध्ये फक्त बांधकाम कामगारांना नोंदणी करता येते, जे इतर कामगार आहेत त्यांना फॅसिलिट करता येत नव्हतं किंवा फॅसिलिटी देता येत नव्हती. तर काय व्हायचं, बांधकाम कामगारामध्ये इतर कामगार आहेत ते पण त्याच्यामध्ये जायचे आणि त्यांचा प्रश्न व्हायचा की बोगस कामगार म्हटले जायचे त्यांना. तर ते आता इथून पुढे होणार नाही, कारण सेपरेट सरकारने आता सर्वांसाठी सर्वसमावेशक असं एक महाराष्ट्र असंघटित कामगार कल्याण महामंडळ स्थापन केलेलं आहे. ओके, रिपेअरिंग करणारी संपूर्ण माहिती या ठिकाणी एकोणचाळीस कॅटेगरीमध्ये या ठिकाणी सरकारने दिलेली आहे. Yoga trainer, travel agent, tourism संदर्भात, थिएटर ड्रामा याच्यामध्ये, सेल्फ हेल्प ग्रुपसुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड केलेत, sport coach, sport person, garbage collector, नंतर security guard, typist, stenographer, lawyer, labour assistant, pharmaceutical industry, म्हणजे जे सरकारी नोकरीत नाहीच आहेत ते सोडून जे इतर ठिकाणी कामं करतात, कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट असो, आपले सरकार सेवा केंद्र असन किंवा तुम्ही पाहिलं असन जे जे जॉब आहेत गाडा लावणारे साईडला तुम्ही पाहिलं असन बरेच असे लोक आहेत की जे रस्त्याच्या कडेला गाडा लावून जेवणाचं काम पुरवतात, तर ते सुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड केले आहेत. Oil extraction. Okay, ते मित्रांनो हा जो निर्णय घेतला तो सर्वांसाठी खूपच चांगला आहे, कारण काय व्हायचं वेगवेगळे महामंडळ स्थापन करण्याऐवजी आता एकच महामंडळ स्थापन केले जाणार आहे. त्याच्यामुळे ही सरकारमार्फत आली न्यूज एकदम सर्वांसाठी चांगली आहे. आणि तुम्ही म्हणता कोणत्या ठिकाणी ते उल्लेख केलेला आहे, तर ह्या जी आरमध्ये सरकारने उल्लेख केलेला आहे की सर्वांसाठी एकच आता महामंडळ आम्ही स्थापन करणार. ओके, या ठिकाणी ती दिली माहिती. ओके, दिले असंघटित कामगारासाठी वेगवेगळे स्वतंत्र कल्याण मंडळ स्थापन करण्याऐवजी सर्वसमावेशक असे एकच महामंडळ स्थापन करून सर्व असंघटित कामगारांना सामाजिक सुरक्षा व कल्याणकारी योजनेचा लाभ या ठिकाणी दिला जाणार आहे. ओके, तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने जो निर्णय घेतला आहे असंघटित कामगार कल्याणासाठी, कल्याणकारी योजनेसाठी, तर हा खूपच चांगला आहे, सर्वांसाठी याचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या बळीराजाला तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.